तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 20 जानेवारी, शिवमहापुराण कथा चाळीसगाव या कथेचा शेवटचा दिवस म्हणजे पाचवा दिवस आणि सकाळचे आता वाजले 4 ते 4:30. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात की ही जी भाविक भक्तांची एवढी गर्दी एवढ्या सकाळी झालेली आहे, ही आपला नंबर लावण्यासाठी आहे, कारण की एवढ्या सकाळी आज इतकी गर्दी येणार आहे आपल्याला अपेक्षा पण नव्हती. आपण बघू शकतात की जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत गर्दीच गर्दी आपल्याला आज दिसते. आज कालच्या कथेला जेवढी गर्दी होती त्यापेक्षा आज दीडपट गर्दी असणार आहे, कारण की काल 13 ते 14 लाख भाविक भक्त आलेले होते कथेला आणि आज 15 लाखाची अपेक्षा आहे. येथे हा जो पॅन्डॉल आहे हा काल इथपर्यंत भरलेला होता, काल पूर्ण पण सकाळी संध्याकाळपर्यंत. आज सकाळी 4 वाजेची ही वेळ आहे आणि संपूर्ण जो हा पेंडॉल आहे हा भाविक भक्तांनी भरलेला आहे. जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत भाविक भक्तच दिसतात आपल्याला. हे बघा, जो मालेगाव हायवे त्यावर किती गर्दी झालेली आहे सकाळपासूनच. जे स्थानिक जे भाविक आहे, जे बाहेरचे, जे इथे राहणारे, त्यांची म्हणजे अक्षरशः येथे त्यांचा जनसागर उमटलेला आहे. जे इथला कथेचा जो मेन गेट आहे या परिसराचा हा मेन गेट आहे, इथे संपूर्ण पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त आहे. आणि आपण बघू शकतात की या बाजूने जे आपल्या चाळीसगाव म्हणून रस्ता येतो तिथून गर्दी किती आहे, एकदम लाखोच्या संख्येने एवढ्या सकाळी सकाळी भाविक भक्त येत आहेत. अफाट गर्दी झालेली आहे आज सकाळपासून, 4:30ची वेळ झालेली आहे, पण एवढ्या सकाळी एवढी गर्दी आहे तर मग विचार करा 8 वाजेला आज कथेला सुरुवात होणार आहे, कथेचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
झोलियां हो, कृपया उन्हें आप अपने पत्र और दान दे सकते हैं।
जनसागरच म्हणावं लागेल आज सकाळपासून येथे एवढा जनसागर आपण आतापर्यंत कुठेच बघितलेला नसेल, पण चाळीसगावमध्ये आज शेवटच्या दिवशी सकाळपासूनच एवढा जनसागर आलेला आहे हा भाविक भक्तांचा.
आप सभी वॉलेंटियर और प्रशासन और बाउंसरों से निवेदन है, जिनके हाथों में लाल रंग की झोलियां हो, विजले सेवा समिति के कार्यकर्ताओं को आने जाने दें। और सभी भक्तों से निवेदन है, पुलिस प्रशासन का सहयोग करें, वो जहां बैठने का आपसे बोले कृपया बैठ जाएं, वो आप लोगों के लिए सुचारू जैसा आपसे कहा जाए वैसा करते हैं।
संपूर्ण जे रस्ते ते पूर्ण जॅम झालेले आहे. सकाळची 4:30 4:45ची ही वेळ आहे.
शिवाय नमस्तुभ्यम।
जोपर्यंत इथं नजर जाईल तोपर्यंत इथं आपल्याला गर्दीच गर्दी दिसते.
आपण कधी लाखोच्या संख्येने एवढी पब्लिक पाहिलेली नसेल, एवढी पब्लिक आज आहे. लाखोच्या म्हणजे 15 ते 16 लाखाच्या संख्येने हे सकाळी 4:30 ते 4:45च्या सुमारास लोकांची उपस्थिती या शेवटच्या दिवसाच्या कथेला आज झालेली आहे चाळीसगावमध्ये. आपण पाहू शकता की लोक सकाळच्या 4:30च्या वेळेस एवढ्या सकाळी सकाळी येथे आपल्या जागा सांभाळण्यासाठी आलेले आहेत आणि अजून गर्दी भरपूर वाढते. जोपर्यंत पेंडॉलमध्ये नजर जाईल तोपर्यंत पूर्ण पेंडॉल खचाखच पूर्ण भरलेले आहे. बाहेर पण आपल्याला जोपर्यंत दिसेल तोपर्यंत गर्दी आहे आणि वेळ ही सकाळची, आता जी वेळ झालेली आहे ती सकाळची 4:30 4:45ची वेळ झालेली आहे. विचार करू शकता आपण की किती गर्दी आहे आज सकाळी सकाळी. भरपूर जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला गर्दीच गर्दी दिसते. मी तुम्हाला पुढे पण दाखवतो.
जय जय श्रीराम. बोला भारत माता की, भारत माता की. खासदार श्री उन्मेषदादा पाटील व सौ संपदाताई उन्मेष पाटील यांच्यातर्फे आयोजित शिवमहापुराणमध्ये आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
आपण पाहू शकतात की गर्दी, तुफान गर्दी आहे. सकाळपासूनच गर्दी पूर्ण जाम झालेला आहे. पेंडॉलच्या बाहेर आता भाविक भक्त बसण्याची वेळ येणार आहे. एवढी गर्दी आपण आतापर्यंत बघितलीच नसेल, कोणत्याच कथेला बघितली नसेल, एवढ्या सकाळी तर मुळीच नसेल. पण या कथेला आपण पाहू शकतात की जे भाविक भक्त आहे आतमध्ये पूर्ण पॅक झालेलं आहे. जो 40 एकरचा हा पेंडॉल आहे हा पूर्ण जॅम झालेला आहे आणि बाहेर आपण पाहू शकता पेंडॉलच्या बाहेर पण भाविक भक्त आता बसलेले आहेत. ही ताकद असते भक्तीमध्ये, भक्तीमध्ये खरी शक्ती असते, हे इथे पाहायला मिळतंय आपल्याला. भक्ती काय असते तर ती भक्ती आपल्याला या चाळीसगावच्या शिवमहापुराण कथेमध्ये पाहायला मिळते. लाखोंची गर्दी, लाखो लाखोंची गर्दी झालेली आहे सकाळी. एवढ्या सकाळी लाखो लोक येणं म्हणजे खरंच खरंच खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे. खूप आनंद वाटतो की आपण एवढा या कथेला प्रतिसाद देतात आणि एवढा आपली श्रद्धा भक्ती आहे. अजून सुद्धा आपण पाहू शकतात भाविक भक्त येतच आहे. जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत अर्धा किलोमीटर पर्यंत आपल्याला आहे ना संपूर्ण जो आहे गर्दीच दिसते.
आपण इतरत्र कुठे गर्दी करू नका. आस्था चॅनलच्या गाडीकडून आपल्याला प्रवेश मिळाला.